नमस्कार मी आशा आपण पाहता आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर डुई न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक ओम शिवम सत्संग ट्रस्ट स्व एम जे पंडित चॅरिटेबल ट्रस्ट विश्व ब्राह्मण समाज सर युपोरिन ब्राह्मण समाज संस्कृती संगम गोल्डन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक अठरा जून रोजी यशोदा भवन पंडित पवार कार्यालय पंडित इस्टेट जोशीबाग कल्याण पश्चिम येथे असे नोटबुक वितरण समारोह हो आणि अल्प दरात शासकीय योजना शिबिरांचे आयोजन करण्यात आले आयोजक अध्यक्ष जयनारायण मुन्ना पंडित उपाध्यक्ष विजय नारायण आर पंडित यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांसाठी मोफत नोटबुक वितरण समारंभ आणि अल्पदरात शासकीय योजना शिबिराचे आयोजन केले या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला पाच हजारहून अधिक विद्यार्थ्यांना मोफत नोटबुक वितरण करण्यात आले तसेच यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांना पालकांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थिती आमदार विश्वनाथ भोईत माजी आमदार नरेंद्र पवार जिल्हा अध्यक्ष काँग्रेस सचिन पोटे आदी मान्यवर उपस्थित होते आलेल्या मान्यवरांचे विजय पंडित यांनी स्वागत केले यावेळी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले अल्पदरा शासकीय योजना शिबिर या शिबिरात आयुष्यमान भारत योजना पाच लाख मतदान कार्ड नवीन व अपडेट पासपोर्ट नवीन आणि अपडेट पॅन कार्ड नवीन व अपडेट ज्येष्ठ नागरिक कार्ड व वयोश्री पासष्ट प्लस योजना अशा अनेक योजना यावेळी स्वर्गीय सो मिरादेवी जयनारायण पंडित चॅरिटेबल सोसायटीच्या मार्फत नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले यावेळी जे एस फाउंडेशन मुंबई जगदंबा तिवारी सुप्रसिद्ध समाजसेवक जयनारायण मुन्ना पंडित श्री भोलनाथ मिश्रा डिग्री कॉलेज जोनपूर प्रबधंक योगेश गुप्ता रामचंद्र पांडे मुरलीधर तिवारी पद्मिनी कृष्णा विजय त्रिपाठी श्रीचंद केसवानी सुनील कुकरेजा अरविंद त्रिपाठी अवध किशोर बरनवाल अरविंद मोरे देवनारायण मिश्रा पंकज दनानी रवी गुप्ता प्रज्ञा पाटील भास्कर भट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते दरवर्षी असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम यांच्यामार्फत राबविण्यात येतात मागील पंचवीस वर्षापासून पंचवीस वर्षापेक्षा जास्त आपण हे वया वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी हो। करतो आहोत आणि विद्यार्थ्यांना जवळपास पाच हजार वयाचं वाटप या ठिकाणी दरवर्षी आपण करतो सांगायला आनंद वाटतो की या प्रोग्राममध्ये कुठल्याही एकही वर्ष आपली गॅप झालेली नाही आणि कित्येक पंचवीस तीस वर्षपासून ही प्रक्रिया चालू आहे आणि या ठिकाणी जे वया घेऊन जाणारी व्यक्ती आहेत ते वंचित परिवाराचे असे लाभार्थी लोक येतात आणि आपण डोनर्सच्या माध्यमातून डोनेशन गोळा करू आमच्या संस्था ओम ओम सत्संग ट्रस्ट एम जे पंडित ट्रस्ट ब्राह्मण मंच संस्कृती संगम आणि गोल्डन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोग्राम करत असतो अर्थातच या कार्यक्रमासाठी जयनारायण मुन्ना पंडित विजयनारायण पंडित नारायण पंडित शिवनारायण पंडित डॉक्टर श्याम नारायण पंडित आणि पंडित परिवार प्रकर्षाने या ठिकाणी भाग घेत असतो आणि प्रकर्षाने या ठिकाणी हा कार्यक्रम सफल करण्यासाठी मेहनत करत असतो या ठिकाणी हा प्रोग्राम करताना मनास पद्धतीचा आनंद वाटतो का एक वंचित परिवाराचे जे जे वातई गरजू आहेत त्यांना आपण हळा वाटप करतो असे वर्षाचे आमचे अनेक उपक्रम आहेत उदाहरणार्थ शंकर मंदिरावर सकाळ आणि संध्याकाळी दीडशे ते दोनशे लोकांना मुफ्त खिचडी वाटप मागील पंधरा वर्षापासून चालू आहे दीडशे ते दोनशे वंचित परिवारांना एक महिन्याचा राशन त्याच्यात त्यात पाच किलो गहू पाच किलो तांदूळ एक किलो तेल एक किलो साखर एक किलो डाळ आणि एक पाकिट मीठ अशा पद्धतीने आमच्या वरील संस्थेच्या माध्यमातून आम्ही अन्नधान्य वाटप करत असतो आजच्या या प्रोग्रामला प्रमुख अतिथी म्हणून आमदार श्री विश्वनाथजी बोईर माजी आमदार श्री नरेंद्रजी पवार कल्याणशर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्री सचिनजी पोटे पुन्हा पंडित आणि आम्ही सर्व त्यान्ण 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 या ठिकाणी मान्यवरांना त्यांना यथोचित त्यांचा सन्मान करून त्यांचा आम्हाला आशीर्वाद मिळालेला आहे या वया वाटपच्या प्रोग्रामनंतर जे बांधते त्यांचा यथोचित सन्मान पण आम्ही करतो आणि जेवढे विद्यार्थी पालक आणि मान्यवर येतात त्यांच्यासाठी शिरापुरी भाजी दाळ भातका एक भंडारा महाप्रसाद पण या ठिकाणी दरवर्षी आयोजित करतो आणि यावर्षी पण ते आयोजित केलेलं आहे आमच्या नवारत मित्र मंडळचे सर्व सहकारी प्रकर्षाने या त्यात भाग घेऊन हा कार्यक्रम सफल करत असतात त्याच्यात लक्ष्मीनारायण ओझा शांताराम बाबा असे बरेचसे सहकारी राज पंडित लाल पंडित अनुभव मिश्रा कुमार पंडित असे सर्व सहकारी नेहमीच आम्हाला सहकार्य करत असा पाच हजार वयाचा वाटप आहे आणि एक पहिली ते चौथी चार वया आणि चौथीच्या वरती सहा वया म्हणजे जवळपास हजार ते बाराशे रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज या होत्या न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क जायचा असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद